मुलांच्या टिफिनचं टेन्शन असतं दररोज, काय करायचं आणि काय नको. तर आज मी मेथीचे पराठे दाखवणार आहे. तसे तुम्ही पराठे करून बघा आणि मुलांच्या टिफिनला द्या. संपूर्ण टिफिन तुमचा फिनिश होऊन घरी येतोय की नाही पाहाच मग. आता इथे मसाल्यासाठी मी घेतलेला आहे लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे तिखट किती तुम्हाला हवं त्याप्रमाणे तिखट घ्यायच्या मिरच्या आणि हे मेथीचे देठ. बऱ्याच वेळेला आपण काय करतो, फक्त पानं घेतो, पण खरा पौष्टिकपणा हा त्याच्या देठांमध्ये असतो. तर देठ घ्यायचे पण ते बारीक करून घ्यायचे. आणि इथे मी मेथीची पानं पानं फक्त घेतलेली आहेत. मेथी पण पाहू शकता किती कवळी मेथी आहे आणि परोठे तर अप्रतिम होतात अशा मेथीचे. तर मेथीची पानं जी आहेत ती अख्खी घ्यायची आणि देठ जे आहेत ते मसाल्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. आता आपण मेथी घेतलेली आहे. गव्हाच्या पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर मी इथे एक जुडी मेथी घेतली होती आणि जवळपास तीनशे ग्राम आपलं गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. तुम्ही ते प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर हळद टाकायची आहे आपल्याला थोडीशी, दोन चमचे मी हळद घेतलेली आहे. कलर खूप छान येतो. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत सफेद तीळ. सफेद तिळामुळे चव जी आहे ना पराठ्यांची ती खूप छान होते आणि मुलांनासुद्धा आवडतं. त्यानंतर ओवा घेतलेला आहे, हातावरती मी थोडासा क्रश करत आहे आणि त्यानंतर तो आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. थोडीशी कसुरी मेथीसुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे, त्यामुळे खमंगपणा येतो आपल्या मेथीच्या परोठ्यांना. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल, नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर दोन छोटे चमचे, म्हणजे हे चमच्याचंच माप आहे, तर दोन छोटे चमचे आपल्याला चण्याचं पीठ घ्यायचं आहे. जास्त पीठ घेऊ नका, दोन चमचे पुरेसे होतात. त्यानंतर एक ते दीड चमचे आपल्याला दही घ्यायचे. माझ्याकडे थोडंसंच अवेलेबल होतं, मी तेवढंच घेतलेलं आहे. पण दह्यामुळे सुद्धा टेस्ट खूप छान होते आणि परोठे जे आहेत ते आपले मऊसूद होतात. आणि त्यानंतर आता मसाला आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. लसूण, मिरची, कोथिंबीर आणि मेथीच्या भाजीचे देठ होते ते देठ, हे सगळं मी ह्याच्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हवं तर थोडंसं आलं ॲड करू शकता, मी आलं नाही टाकलेलं आहे. आणि त्यानंतर तूप आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही तेलही टाकू शकता, तुम्हाला तूप आवडत नसेल तर, पण तुपामुळे छान मऊसूद पण होतात आणि खमंग लागतात टेस्टला. आता सगळं हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीमध्ये मॉइश्चर असतं, त्याच्यामुळे लगेच पाणी नाही टाकायचं आहे. जसं आपल्या हाताला लागेल त्याप्रमाणे पहिलं सगळं पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मळत मळत आपल्याला लक्षात येतं की पाणी हवं की नको ते, तर त्याप्रमाणे पाणी टाकायचं थोडं थोडं आणि आपलं जे सगळं पीठ आहे ते घट्टसर मळून घ्यायचं, पातळ नाही होऊन द्यायचं, कारण नंतर पाणी मेथी जी आहे ती पाणी सोडते, त्याच्यामुळे ते मॉइश्चर म्हणजे ओलसर बनतं, तर ओलसरपणा जास्त नको. आणि छान आता मी पीठ मळून घेत आहे. पाहू शकता तुम्ही पीठ आता माझं छान मळून झालेलं आहे. मला हार्डली अर्धा ग्लासच पाणी लागलं आहे, कारण मेथीच्या भाजीमध्ये मॉइश्चर भरपूर असतं आणि लगेच दहा मिनिटामध्ये आपल्याला परोठे करायला घ्यायचे आहेत.
आपलं जे पीठ आहे ते पातळ होता कामा नये. आता मी लगेचच दहा मिनिटांमध्ये पीठ आपलं घेतलेलं आहे आणि आपल्याला हवं त्या पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत. त्या अगोदर थोडंसं मी तूप लावून घेत आहे. मला तूप याला परोठ्यांना छान खूप आवडतं. तुम्ही याला मेथीचे परोठेही बोलू शकता, थेपलेसुद्धा बोलू शकता आपल्या मराठी भाषेमध्ये. अतिशय खमंग होतात आणि मुलांना बटरसोबत जर दिलं ना तर मुलं पूर्ण टिफिनच फिनिश करून येतात. आता माझ्या लेकीलासुद्धा मेथी अजिबात आवडत नाही, पण अशा प्रकारे जर परोठे करून दिले ना तर मात्र दोन म्हटलं तरी फिनिश होतात. आणि परोठे भाजले ना की ते छान खमंग भाजायचे आणि त्याला मस्त असं बटर लावायचं, खूप सुंदर टेस्ट लागते, अगदी मोठ्यांनासुद्धा आवडतील असे. आणि हे जर पीठ तुम्ही रात्रीचं मळून ठेवलं ना तर सकाळी झटपट तुम्ही परोठे बनवून आपल्या मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. हे परोठे जे आहेत ना ते फक्त बटरबरोबरच छान लागतात. तुम्हाला हवं तर केचपबरोबरसुद्धा खाऊ शकता आणि दह्याबरोबरसुद्धा खाऊ शकता. दही छान फेटायचं, त्याच्यामध्ये थोडीशी साखर, थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं आणि छान फेटून घ्यायचं. त्याबरोबरसुद्धा हे परोठे खूप सुंदर लागतात. पण माझ्या दोन्ही लेकरांना बटरसोबत फार आवडतात. म्हणजे भाजायचे परोठे आणि त्याच्यावरती छान बटर लावायचं आणि रोल करून द्यायचं, अगदी सगळं फिनिश करून टाकतात. तर आता आपण परोठा लाटायला घेऊयात. आपली साधी गव्हाची पिठीच घेतलेली आहे मी लावायला. याला आपण जसं चपाती लाटतो त्याप्रमाणेच लाटून घ्यायची आहे. याचा त्रिकोण नाही बनवायचा, तर सरळ गोलच लाटून घ्यायची आहे. कारण हे जे परोठे आहेत ना ते फुगून नाही द्यायचे. छान असं तव्या तव्यामध्ये टाकले ना की आपल्या उलतानाने छान त्याला दाबत दाबत भाजायचे. त्याच्यामुळे काय होतं की ते फुगत नाहीत आणि छान मौसूद होतात आणि खमंग होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडं थोडं पीठ लावून आता मी छान लाटून घेत आहे. आणि तुम्ही पाहू शकता दहा मिनिटातच पीठ किती पातळ व्हायला लागलेलं आहे. कारण काय, मेथी जी आहे ना ती मॉइश्चर त्याच्यामध्ये असतं, तर मॉइश्चर ते बाहेर येत राहतं, तर त्यामुळे लगेचच आपल्याला परोठे लाटायला घ्यायचे आहेत. इवन तुम्ही सकाळी टिफिनसाठी जर करणार असाल ना तर जास्त वेळ अगोदर पीठ बाहेर नाही काढून ठेवायचं. करायच्या पाच मिनटं अगोदर काढलं ना तरीही इनफ होतं. आता परोठा छान लाटून घेते मी आणि पा जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त जाडसुद्धा नाही करायचं, मीडियमच ठेवायचा, त्याच्यामुळे छान लागतोसुद्धा. गुजराती लोकांची तर ह्याची स्पेशालिटी असते. माझी मैत्रीणसुद्धा याच पद्धतीने हेच मसाले टाकून करते आणि तेच मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. तुम्हीसुद्धा परोठे नक्कीच घरी करत असाल, पण मी कसं करते सो साध्या सोप्या पद्धतीने ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पाहू शकता जास्त मी पातळ नाही केलेलं आहे. आणि आता आपण छान याला खमंग भाजून घेऊयात. तवा माझा तापलेला आहे, तव्यात थोडंसं तेल टाकून घेत आहे आणि आता मुलांच्या टिफिनलाच मला हे द्यायचे आहेत परोठे, त्याच्यामुळे माझी घाई चालू आहे. तर आता परोठा टाकलेला आहे मी. आणि पहिल्या परोठ्याचं काय होतं की तवा आपला पूर्ण गरम नसतो, त्याच्यामुळे थोडं थोडं आधी साईडनं सोडवून घ्यायचं हे, कारण चिकटलेलं असतं खाली, आणि मग त्याला छान पलटी मारायचं आहे.
तीळ तर पाहू शकता तुम्ही किती छान दिसतात आहेत आणि तिळामुळे आपले परोठे छान खमंग असे होतात. सकाळी काय होतं, मुलांना टिफिनला काय द्यायचं ना खूप टेन्शन असतं, तर असे परोठे वगैरे दिले ना तर मुलं पण आनंदाने खातात आणि आपलंही टेन्शन की मुलं ही भाजी खात नाहीत ती भाजी खात नाहीत हे टेन्शन सगळ्यात महत्त्वाचं कमी होतं. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं बटर जो आहे ना तो तव्यामध्ये परोठा असताना नाही लावायचा. परोठा भाजून झाला ना आपला छान की त्याच्या एकाच साईडला बटर लावायचं आहे. आता पाहू शकता छान खमंग भाजलेला आहे, सुगंध तर एवढा दरवळत आहे ना, आणि मस्त आता बटर लावून घेतलेला आहे मी. छान असा माझा परोठा तयार झालेला आहे. तुम्ही मी दाखवली त्या पद्धतीने रेसिपी नक्की करून पहा. आणि आता बाकीचे परोठेसुद्धा मी आता पटापट करून घेते, मुलांना स्कूलला लेट होणार आहे. तर पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.